दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
नाशिक जिल्ह्यात व परिसरात अवकाळी पावसाची हजेरी, तर काही काळ गारवा निर्माण झाल्याने काहीसा दिलासा. नाशिक जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी गेल्या काही दिवसापासून उन्हाचा पारा 35 ते 38 अंशावर पोहोचल्याने तापमानात मोठी वाढ झाली. मात्र सकाळपासून जिल्ह्याच्या काही भागात ढगाळ वातावरण, तर सिन्नर, लासलगाव, चांदवड, गिरणारे, मालेगाव, मनमाड शहर व परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे हवेत काही प्रमाणात गारवा निर्माण होऊन तापमानात घट झाली असली तरी ढगाळ वातावरणामुळे उष्माघात वाढलाय. दुसरीकडे अवकाळी झालेल्या पावसामुळे बळीराजा मात्र धास्तावलाय. तर मालेगावात काल 41.2 अंशावर तापमान वाढल्यामुळे रस्त्यावरील वर्दळ कमी झालेली दिसून आली. पण आज पावसाने हजेरी लावल्यामुळे हवेत गारवा निर्माण झाल्याने काहीसा दिलासा परिसरातील नागरिकांना मिळाला आहे. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.